जे कॅनल भरून चालू.
कारण सगळे
इकडं इकडं फुल पाणी आलं आणि तिकडं त्या एक कोंडीकडे या कॅनलला पाणीच नाही. आता बघा, या शेतात शेतवाल्यांना भरपूर फायदा होतो, भरपूर कॅनलच्या पाण्यानं. हे काय आता इथून पार त्या तिथपर्यंत, जोपर्यंत जिथपर्यंत शेत आहे तिथपर्यंत पाईपलाईन करून घेतले लोक इथले कॅनलचे. म्हणून तर काळे भाऊ झाले.
आपल्या 5 फुटाखाली
तिथं सिटीमध्येच ट्रॉफिक होते. इकडं आमच्या खेडेगावला सुद्धा ट्रॉफिक होते, माहिती आहे का? आणि ते बी असल्या खराब रस्त्याला.
आणि ते काय ब्लिडिंग होत राहते मग.
हा. खराब रस्ता असलं का लगेच ट्रॉफिक, चान्सच नाही तिथं. बघा हो का पाठीमागं, बघा हो का, हो का ट्रॉफिकच ट्रॉफिक आहे पाठीमागे. हो का, फुल ट्रॉफिक आहे.
जोपर्यंत त्याचे पूर्ण पार्ट निघत नाहीत.
आत्ताच आमच्या घरापासून आली ती गाड्या आणि पार गुबाळपर्यंत येऊन पेटल्या. काय झाले, 15 ते 20 मिनिट अगोदर आमच्या घराच्या जवळ दिसले गाड्या.
ब्लिडिंग होत राहते.
त्या गाड्या आल्यापासून मॅन पॉवरची कमी आणि मशिनरी जास्त झाली बाबा. लोकांचं रोजगार या गाड्यामुळे चाललं.
झालं कमी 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 झालं कसं?
असले दिवस आमच्या पण आयुष्यात होते बरं का. कोणाचा वाढदिवस असलं तर शाळेमध्ये सेलिब्रेट करायचे. तसंच आता ह्या शाळेमध्ये बघा का, सर्व शिक्षक वर्ग लहान मुलांचा वाढदिवस साजरा करत आहेत. वो भी क्या दिन थे यार. बघा.
बघा कसं लावलं.
कसं आहे फेस ऑफ फेस गाडी, पुढं पण तेवढीच आणि इथं पण तेवढीच. कारण आमचे साहेब सांगितले सर, पाठीमागे अंतर किती आहे इथून बघायचं बघा, फक्त 3 बोट अंतर आहे. वा.
नाद केला पण वाया नाही गेला.
नाद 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 कशाचा? ड्रायव्हिंगचा नाद केला पण आहा.
वाया नाही गेला. आणि तिकडे अशी
हे ढाळे खाणार आहेस का सुदर्शन? हे बघ, इथले आलेत बघ ढाळे. जेवायचं ठिकाण आमचं.
काय म्हणलं सर?
ढाळे ढाळे आलं आलं उसाचं ठिकाण.
कसलं जीव धोक्यात घालून बसलेत बघा हे. हा, ते पुढची मावशी जर व्यवस्थित बसली असती तर या पाठीमागच्या मावशीला बसायला जागा व्यवस्थित भेटली असती मॅडम. हाय का नाही?
ही बाई पुढे पाहिजे आणि ती मागं पाहिजे.
नाही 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 नाही, एक सांगू का, ते पुढले मावशी एकीकडे तोंड करून बसले.
हा. नाही, पण हे म्हातारी आहे की हिला पुढं बसवायचं.
अहो, पण किती धोका आहे ती जीवाला सांगा. झाली ड्युटी.
बर बर, चालतं.